लांबना बरोबर दिसता.
रानातले आहोत.
वरणा झाला तो होंड्याचो. गर्दी बघा, ही बघा बाप. ऐकायला बंटीच्या ह्याच्या फुलाच्या ह्याच्या दुकानाकडे. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज सकाळी बाजारात चालला. बाजार होता, किती गर्दी होती तुमका तर सगळा दाखवते. सोबतच आपण आता आपल्या इथे हरतालिका पण असतात बाजूकडे आमच्या मामाकडे. सो तिकडे आपण जातो राजू मामाकडे. सो गेल्या वर्षी दाखवते सर्व, या पण दाखवते. यावर्षी सगळा मिक्स दाखवते, यावर्षी आदल्या वर्षीचा. आणि दुपारी नऊ साडेनऊपर्यंत तुमका व्हिडिओ येऊन जाईल. बघूया कसं काय असतं, मी बघूया चालला माझा या पण बघू कसं काय असेल ते. आणि मस्तपैकी असं व्हिडिओ होतो, तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. माझ्या चॅनलमध्ये जसं नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका अशा नवनवीन व्हिडिओ भेटत जाते. तर एक दोन फॉलोअर्स भेटते, तर त्यांनी पण आपल्या व्हिडिओ किंवा आपल्या आपले जे व्हिडिओ आपल्या त्या चॅनलवरती आपण जर काम करतो, जर मी काम करतो त्याबद्दल त्यांनी खूप खूप अप्रिशिएट केलं. तुमच्यामुळे आपण मोठे होतो. तर त्यामुळे नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. चला तर मित्रांनो, जाऊया आपण गणपतीसाठी. आदल्या दिवशी गणपतीच्या जाऊया आपण बाजारात आणि कसा बाजाराचं वातावरण आता तुमका तो दाखवते. सो चला आपलं आता हां बॅनर लावून, ए सावकाश बॅनर लावून झालं बाबा. हो येऊ बांध पडात, बाकी काय नाही. <laughs> ऑलमोस्ट झाला बांधून, बघू शकतास तुम्ही मस्तपैकी. लांबनं आपण फोटो व्हिडिओ काढूया. नाही नाही हो, तो विराज तुझा फोटो काय सांग पटकन पटकन बघ. हा तो बघा, तो बघा विराजचा फोटो. हां वा, सिद्धार्थच्या ह्याच्यावर बरोबर ना. वा लांबना बघूया कसं दिसतं ना. ए अरे काय जातास? हा आणूक जातास, आणूक जातास. ओके, लांबना बरोबर दिसता. तसं तसं दाबून बांधू गं, तेवढं बाकी झाला.
ते रानातले आहोत.
ट्रॅफिक ट्रॅफिक काय वरणा झाला तो होंड्याचो. गर्दी बघा, ही बघा, बापरे बाप, ट्रॅफिक आणि गर्दी बघा तुम्ही. आज सोमवार पण नाही, आज मंगळवार आहे, तरी पण ही गर्दी बघा, बापरे बाप. आणि उद्या गणपती असल्यामुळे तरी इकडे पार्किंग पण बघा, तिकडे पूर्ण पार्किंग आहे. या साईडला पण बघू शकतास तुम्ही.
गर्दीच गर्दी आहे सगळीकडे. थांबलं बघा तिकडे पण ट्रॅफिक लागलेला आहे. चाकरमान्यांची लगबग आहे खरेदी वगैरे करून देण्यासाठी. फळा, फुला, भाजी आणि इकडे कांगला बिंगला पण आहेत. इकडे भाजी आहे, इकडे हार आहेत, इकडे फळं वगैरे आहेत, इकडे फळं वगैरे आहेत. तो भाई एकांचं दुकान तेच आहे. ऑलमोस्ट आहे. त्या फोंड्याचा आमचा स्टँड आणि इकडे सगळी रिक्षा बघू शकतात तुम्ही. आजचं नजारा, आजचं लाईव्ह. फुलाच्या ह्याच्या दुकानाकडे आपला बाबू पण आहे. आणि आमचं बरोबर आहे वाईट जरा असा हेल्प करता. काय करतं काय करतं? होय होय, बालगणेश आहे गणपती यांचो. होय.
रुपेश कदम यांचं होलसेल दुकान आहे ते बाजारामध्ये.
हे बेनी आहे ना ते तिकडचं एक वेगळं आहे. त्याच्यात काय आहे वा फुलं, तिकडे हार आणि बाकी सगळे इकडचे हार आहेत ते वेगळे. गडबड आहे बघा, किती गडबड आहे बघा. बोलतो आपल्याशी चांगले, पण आता मॅटर असं की लय गडबड आहे, पुढ्यात पब्लिक आहे आणि पुढ्यात गिऱ्हाईक आहे. तर गिऱ्हाईक इम्पॉर्टंट आहे. तो हाराचा गिऱ्हाईक असल्यामुळे गिऱ्हाईक तेवढाच इम्पॉर्टंट आहे. त्यांना गिऱ्हाईक काय करतात. पाठीमागे गर्दी बघा किती आहे ती, बापरे बाप. इकडे आज जरा गर्दी आहे. ते आमचा बंटीचा दुकान.
आणि जनरल स्टोर एवढाच काजू भेटते.
हां, स्वस्त आणि मस्त काजू मोदक भेटेल. वा वा, ओके.
हे हे प्युअर काजूचे.
चालला आपण आता सगळं जो फोटो जो जो व्हिडिओ असा तो आपल्या मोबाईलात होता. सो बघा तुमका काय असतात ते क्वालिटी वगैरे कसं असतात. तर आपण सकाळीच लावला हे बघा. सो आपण आता चाललो आता मामाकडे. ऑलरेडी झालेली आहे पूजा. गेल्या वर्षाचा व्हिडिओ असा, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता पूर्ण पूजेचो. तर चला आहे आता इकडे हरतालिका पूजतो तिकडे जाऊया. बघा.
तुमचे काका इले इले येवतोच तर मीडियावाले आले.
आणि काका का घे आतमध्ये
होय, हे लग्नात घेतला सात फेरी ते वेगळं, हे वेगळं. तू डाव्या हाताने फिरा, उलटा फिरतं.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
माझ्या आई मागे माझ्या मामा आत्याच्या मुलाचा पुनर्जन्म दिला तेव्हा पण ती खुर्ची होती
इति कृष्णावारोग्यं सर्व विष्णू हात जोडा.
त्याच्यानंतर मग तिने ट्रीटमेंट करून आता ती खाली बसता.
या एवं गुणविशेष शुभनाथ
तेव्हा तिका पहिल्यांदाच म्हणजे किती त्रास झालो, पायाकच
घे वाय तर हेंका आयकान दे.
काय काय
हेंका ही नवीन झाला हेंका आयकान दे. तुम्ही आता जुनी झाला, हेंका नवीन हेंका वाय तर आयकान दे.
तुमका सवय झालेली आहे.
काय सांगले नाही आमच्या लक्षात नाही, पुढच्या वर्षी माका सांगतले. हा हे म्हणायचं मम म्हणायचं. आत्मनः आत्मनः सहकुटुंब सहपरिवार क्षेम स्थैर्य आयुष्य आरोग्य क्लेश पीडा परिहारार्थ अखंड सौभाग्य प्रतिवार्षिक हरितालिका माता नूतन कर्म करिष्ये तथा गणपती पूजन करिष्ये तथा हा दीप घंटा कलश पूजन करिष्ये.
मंत्र पाणी हा माझी
आता साबण पाणी सोडा हातावर.
लोटांगण घालू
बस आता तांदूळ घ्या. इकडे गणपती पूजन आणि हरताळकाच्या पायावर तांदूळ घाला. आव्हान पूर्वकमक्षितं समर्पयामी. गणपती म्हणता तामणाचा, इकडे हरताळका. हा हरितालिका माता देवताभ्यो नमो नमः. वक्रतुंड हात वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. फुलान पाणी उडवा. फुल घे पाण्यात बुडव आणि असं उडव पाणी. इथं पायावर ठेव फुल. फुल हा उडव पाणी ठेवा. आता वस्त्र आणलं तर वस्त्र ठेवा वरती कापसाचा. वस्त्रोपवस्त्रार्थे कापास वस्त्रं समर्पयामि. हरितालिका माता देवताभ्यो नमो नमः.
योग्य ठेवा
महागणपते नमः.
नाही बघितलं
हळद कुंकू घाला. हळद कुंकू.
बारीक झाली, बारीक झाली.
हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यम अक्षतम समर्पयामि.
तिने माझ्या बारीक गळला आका बघितलंच नाही.
हळद कुंकू आणला. आता पत्री काय काय आणला ती ठेवा. ही छत्री घ्यावा नाही तर ही घ्यावा.
बारीक झाली.
ही पुढच्या वर्षी पत्री घेऊन यायची यशाला ठेवा.
फुला फुला फुला
हय हय असात खय असात ठेवा.
माकाच
हय ती पत्री लागता. सोळा प्रकारची पानं असतात, लक्षात ठेवा. जुन्यांका माहिती असा, तुमका माहिती असत नसत, सासूबाईंनी सांगलेली असत नसत, तरी पण मी सांगतोय. सोळा प्रकारची पत्री असतात, माहिती आहे ना? खयची खयची?
आता त्याच्या पोरांना.
आता पुढे ते आता तिरडो असा. हा हरणा आणतात, हरणाची ह्याची पत्री आणतात तुझ्या पारिजातक आपल्या सगळ्या फुलांची यांची.
फुलपत्री
हा शमी पत्री जी काय असतात ती बेल तुळस दुर्वा काय असतील ते असे सोळा प्रकार झाले का बघायचे आणि असे गोल ताटात लावायचे आणि हय तुझे घ्यायचा घेऊन. हे पहिल्या वास्तव्यात घेऊन येऊ का तुम्ही सासूबाईंनी सांगल्यानी नाही.
ना
हा तेव्हा आता ही पत्री दोघांनी एक एक पान पाच वेळा घाला घरात.
ती विशाल विशाल.
हा असं पुढच्या वेळेला लक्षात ठेवा म्हणून तुम्हाला हा
तुम्ही लक्षात ठेवा.
आता का आता आता झाला.
नाही विसर.
हा आता काय करा, एक एक पान काढा त्याच्यात आणि पाच वेळा तरी ठेवा पायावर.
आता पुढच्यांदा
पाच तरी होईल, अगदी सोळा नाही गावले तर पाच तरी. आता काकानं गेलो आड्याने सगळ्या फिरलो पण एका गावला नाही म्हणून सांगतो, तर पाच तरी होईल, तो किरडो तर असा. हा आता त्याच्यात हळद कुंकू घाला,
कोणी तुळशी मागू आमच्या
तांदूळ घाला,
आमच्या मागू.
नैवेद्य काय अंडा असा ठेवा, ते गुळ वगैरे काय पाणी सोड.
डोक्यात जकाय घालतात तो दारात असता
ती नाही तिचा आता बरोबर विडो तेवढं बरोबर. आता पाणी सोड त्याच्यावर.
सकाळी तो उरलं गावलं तर आपलं डायरेक्ट
प्राणाय नमः, पानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय ब्रह्मणे नमः.
डायरेक्ट.
हा ओवाळ आणि हे करून घे. तांदूळ घाला पायावर आणि उभे राहा, दोन प्रदक्षिणा घाला. हा प्रत्येक प्रदक्षिणे काय सांगायचं असलं तर सांगा. हम्म गोल फिरा, पाच वेळा फिरा, दोन वेळा फिरा. हा एक नमस्कार करा, हात जोडून प्रार्थना करा. बाबा जय देवा श्री स्वामी समर्थ महाराजा. आपले दोन्ही नाव कशी तुमची दोघांची?
चला श्रुती जोय.
हा हा आणि तुझा कसा? हा तर आपले दोघांनी आपल्या ठिकाणी आपल्या वर्षाप्रमाणे या ठिकाणी हरतालिकेचा पूजन आणि नवीनच आपल्या ठिकाणी या ठिकाणी ओटी पान काय तरी ठेवून आपली आठवण करून घे, सेवा केलेली आहे मान्यता करून घे. चुकला मागला का असतात काय केले का क्षमा कर. आणि अशीच आपले त्यांच्या संसारात पुढचा जो संसार यांचा असा तो असंच व्यवस्थित सुख समृद्धी धनधान्य आयुष्य आरोग्य आपला व्यवस्थित मिळाल. आपल्या आनंदान सेवा करून घे, असलेल्या सगळ्यांचा सांभाळ कर, काय मनात राग दोष असा तो बाजू कर आणि आनंदान सेवा करून कल्याण करून करत जा महाराजा. नमस्कार कर. चला
मी ना आता खूप असतो.
पिया प्यायचं तर डोक्यात कुंकू लावा आपापल्या. केशवान पाणी प्यायचं तीन तीन वेळा, डोळ्यात पाणी लावायचा, पाणी प्यायचं तीन वेळा. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. एकशे एक व्हिडिओ येतात गणपतीचे, त्याच्यासाठी नक्की नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Bye, good night.